पोलीसतर्फणे पत्रकार परिषदेसाठी स्वागत आहे कारवाई पोलिसने केलेला आहे आपण एक लॉरेन्स बिश्नोई गँगचं एक मेंबर आहे त्याचे नाव भूपेंद्र सिंग म्हणून आहे ते पंजाबच्या आहे यवतमाळ शहरमध्ये ते गेल्या दोन वर्षापासून राहत होता त्यांना आज सकाळी आपण पाच वाजता एल सी बीच्या टीमने अपरहेंड केलेलं आहे आणि अपरहेंड केल्यानंतर तेव्हा थोडा झटपट झालेला आहे तो विरोध केला होता आपल्याला गोपनीय माहिती होतं की पख्खा गँग मेंबर आहे म्हणून त्यांना उचलून आपण फिर आणला होता प्रॉपरली त्यांना साकालीपासून आपण विचारपूस केला ते पूर्ण कबूल केला ते म्हणजे पंजाबला जलंधरला जेलमध्ये असताना त्यांना एक बिन्नी गुजर म्हणून एक मे मोठा गँग लीडर आहे आणि तो लॉरेन्स बिश्णेसाठी काम करतात हे दोन गँग लीडर्स आहे त्यांच्यासोबत त्यांना ओळख झालेली आहे आणि हे त्यांच्यासोबत काम करत आहे यांच्या हिस्ट्री आपण पाहिले तरी जो भूपिंदर सिंग आता आपण ज्यांना पकडले त्यांच्याविरुद्ध टोटल सतरा गुन्हा दाखल आहे टोटल गुन्हे सोळा गुन्हे पंजाबला आहे आणि एक गुन्हे आपला राजस्थानला आहे आता या आरोपीच्या विरुद्ध स सर्व पूर्ण सिरियस अफेन्सेस आहे म्हणजे मटम टू मर्डर आणि मर्डरसारख्या आहे याच्यामध्ये दोन मर्डरचा गुन्हा आहे लेटेस्ट गुन्हा आहे त्यांच्याविरुद्ध दोन हजार तेवीसमध्ये ते राजस्थानला बारमेर बारमेर जिल्ह्याला मर्डर करून तो तिथून पाडून घेऊन आपणा जिल्ह्याला आलेला आहे आणि ते त्यांना आता आपण ऑलरेडी जेव्हा आपल्याला माहिती मिळेल तेव्हा आपण बाडमेर जिल्ह्याच्या एस पीसोबत माझं जर बोलणं झालं त्यांना कडवलेलं आहे त्यांच्या टीम पण आपल्याकडे आलेल्या आहे त्यांना हँडओवर करणार आहे आणि त्याच्यासोबत जेव्हा आपल्याला हे माहिती मिळालं मी टोटल पंजाबच्या पोलीसमध्ये होशियारपूर ते ते जिल्ह्याच्या ते ते एस पी जलंधर सी पी आणि जलंधर ग्रामीण एस पी आणि जलंधरला जो आपला अँटी गँग सारखा आहे त्यांच्या एक आय जी रँकच्या ऑफिसर आहे सर्वांच्यासोबत मी चर्चा केलेली आहे कारण काय एक मोठा गँग मेंबर आहे म्हणून ते सर्व लोक खूप खूप आपल्याला अप्रिशिएशन केलेलं आहे कारण काय हे ही हे जो गँग मेंबर आहे हे आता आपल्याकडे आहेत ते कॉन्ट्रॅक्ट क्लेअर आहे म्हणजे पैसा घेऊन ते कॉन्ट्रॅक्ट घेऊन ते मारतात लोगनं म्हणून ते आम्हाला सांगितलेलं आहे आणि यांच्याकडे अजून आपण सिरियस थोडं पुढच्या गेलेलं तर आपल्याला हे माहिती मिळालं की यांना दर महिनेला एक 20 अमेरिके था है। ते पंचवीस हजार अमेरिकेकडून त्यांना भेटतात आहे ते अमेरिकेमध्ये जो बिन्नी गुजर जो गँगलीडर आहे यांच्या त्यांच्या भाऊ आहे सौरभ गुजर म्हणून तो यू एस एला राहतात ते दर महिन्याला यांना वीससे पंचवीस हजार ते यांना पाठवतात आणि जो तुम्ही पेपरमध्ये पाहिजे की एक अदन लीडर आहे जो गोल्डी ब्रार म्हणून हे गोल्डी ब्रार आणि बिन्नी गुजर हे दोनं यू एस एमध्ये सोबत राहतात म्हणून ये यांना आपला जो भूपेंद्र सिंग ज्यांना आपण पाकलं आहे त्यांना आपल्याला काबूल दिलेलं आहे आणि आपल्याला हे काम केल्याच्या याच्या कामच्या मागे टोटल आपला ए पी एल एल सी बीच्या संतोष मनवर आणि त्यांच्या संपूर्ण टीमने खूप चांगलं काम केलेलं आहे त्यांना मी खूप खूप अभिनंदन करतो थँक्यू